घाबरू नको बाळा, तुला आणले इथं आता ते बघताना तुला आणि लगेच वनस्पतीचं औषध देताना बाळा. बोलावते मी त्यांना. इथं झोप.
सरस्वतीबाई आहेत का घरात? ओ सरस्वतीबाई, जरा बाहेर या, आमचा मुलगा जरा तापलाय जरा.
आले आले. कोण आहे? कोण आहे? शारदा आहे का?
हो, लय बरं नाही पोरगं माझं, नातू माझा.
काय झालंय?
ताप आला, ठणठणून गेले तापीने, बघा जरा.
काय झालंय रे बाळा तुला?
आयुर्वेदिक औषध देता ना तुम्ही?
काय खाल्लं होतं? पोट दुखतंय का? डोकं दुखतंय का? मग काय होतंय? ताप आलाय हा? शाळेत जातो का? कितवीला आहे? असं होय, बरं बरं, तुला बरं करते मी हा. बाळ सुकून गेले. ही बाळाला तीन दिवस पाण्यात पाजा आणि तुमच्या बाळाला बरं वाटून जाईन. बाळा टेन्शन घेऊ नको. ही औषध आयुर्वेदिक आहे. हे पाला तीन दिवस त्याला कढवून पाजा. ह्या पाल्यावर माझी श्रद्धा आहे, मी कुणाला सांगत नाही. माझं बाळ बरे करतं साऱ्या दुनियाला मी औषध पाणी ह्या झाडाचं देते, कुणाला म्हणू नका. ही झाड माझं लय प्रेमाचं आहे. तुमच्या बाळाला बरं लागन, तुमचं बाळ बरं होईल. फक्त ह्या झाडाचा आबा बोबा करू नका.
लय उपकार झाले माझ्या बाळाला तुम्ही बघितलं, औषध दिलं.
लय गिराईक येते ना काय म्हातारीकडं. लय झाडपाल्याचं औषध देते नाही का? बघावंच लागेल. सगळ्याचं मूळ ना झाडच दिसतंय, झाडच तोडावं लागेल. जातोच पाटलाकडं, झाडच तोडायला होतो. बघतोच या म्हातारीकडे.
मायला संप्या लयच एस आर पिन लावण्या झोडल्यासारखा चेहरा केलाय, लय काळा म्हणलेला दिसतो. काल तर लय निवडणुकीमध्ये नाचत होता, आज काय झालं गोष्ट केला बघतो त्याच्याकडे.
पाटलाला भेटून काहीतरी याचा बंदोबस्तच करावा लागेल. झाडाने का नाही लईच हिर भाजली गाड्या, आणि ही म्हातारी एकट्यात काहीतरी ना नियोजनच लावावं लागेल. पाटलाकडे जातो आणि त्याचा कार्यक्रम असा वाजवतो का नाही, झाडच तोडायला लावतो पाटलाला. बघतोच काय करते ते. रात्रीच्याला झोपच याय नाही मला, बघावच लागन.
राम राम संपतराव, राम राम
राम राम राम राम.
लय चेहरा पडलाय निवडणुकीत पडल्यासारखा.
अरे काय सांगतो नाम्या, अरे काय त्या म्हातारीने त्या झाडाने हिर भाजले माझं, रातच्याला झोप सुद्धा याय नाही बघ.
असं? अरे मग ह्या नाम्या कशासाठी आहे? तू शंभर कर, तुझ्या कसले पण असू दे समस्या, हा नाम्या कशाला मग?
अरे शंभर काय, तुला ना पाचशे देतो, पाचशे.
हा अरे वा, पाचशे? अरे शंभर रुपयात तुला पण घोड्या लावतो, ते पण काठीवाडी. सांग लवकर काय तुझं एक म्हणणं आहे?
कसला पण गोडा लाव, पण लाव, ते झाडच तोडायला लावतो का सरस्वती पाहिजे. पाटलाला सांग, असं सांग, झाडच तोडलं पाहिजे बस.
अरे झाडच तोडायचं ना नाम्याच्या डाव्या हातामुळे.
ते डाव्या असं नाही तर उजव्या, ते झाड तोडायला लाव बघ नाम्या, आपला माणूस आहे तू. आणि शंभर काय तुला पाचशे दिल्यात म्या, लक्षात ठेव.
अरे लाडू जिलेबी चिवडा एक नंबर नाम्या बेवडा.
एवढा हा कसा म्हणलं बरं. हा
आता बघ कसं झाड असं मुळापासून तोडायला.
सांगतो नाम्या, सगळ्या गावातली माणसं त्या म्हातारीपाशी येते तर आणि तिची वाहवा चालली सगळ्या गावात. ह्या संप्याला का नाही लय डोळ्यात चालायला लागलंय बघ ती झाड.
अरे एका मिनिटात झाड तोडून टाकायला होता
हा पण चांगलं सांग.
संपतराव, पण माझी उतरू द्यायची नाही.
अरे उतरून नाही, परत अजून पाचशे घेऊन जा माझ्याकडून, पण ते झाड का नाही मुळासकट तोडायला बघ.
बस बस, जीवाचा माणूस एका संपतराव फक्त बघतो ते झाडाकडे.
हा हा
तुम्ही काळजी करू नका मेन, काय करू नका,
काळजी नाही करणार तू आहे म्हणल्यावर काळजी नाही करत मी.
काळजी करू नका.
हा ये, जा जा दमन जा.
हे तुम्ही काळजी करायची नामे हो, नामे असले
नाही हा
वकील साहेब, काय म्हणते आपली केस?
पाटील, जवळ आलंय तुमची केस.
अहो जवळ आलं जवळ आलं, वर्ष झालं ते म्हणतात जवळ आलं.
पाटील, ती काय ग्रामपंचायतचं इलेक्शन आहे काय?
अरे काय का असं ना, किती बी पैसा खर्च होते, पण तो शंभर एकराचा जो पट्टा आहे या पट्ट्याच्याच नावा झाला पाहिजे.
पाटील, त्याची तुम्ही काळजीच करू नका, ते तुमचंच होणार आहे.
अहो साऱ्या गावात मी सांगितलंय माझी जमीन आहे, माझ्याच नावा होणार आहे. आणि तसं नाही ना झालं, नाक कापून बरं का गावात माझं.
तुमच्याच कामाचा अभ्यास करतोय, तुमच्याच कामासाठी मी मुंबईला हायकोर्टात चाललोय.
मुंबईला जा नाही तर दिल्लीला जा, पण ती जमीन आपल्या नावा झाली पाहिजे.
शंभर टक्के तुमची जमीन होणार ती.
जर जमीन माझ्या नावा नाही झाली तर गाठ पाटलाशी, एवढं लक्षात ठेवा.
शंभर टक्के होणार पाटील. निघू का मग?
ओके ओके चालतंय.
संपतराव पाटीलाची गाडी आहे, महेंद्र पाटील आहे.
हा पाटील असल्या
पाचशेच काम करतो असं बोलतो का नाही की पाटील लगेच झाड तोडायला तयार झाला पाहिजे.
असं पाटील झाड तोडायला असं तयार कर का नाही पाटील? तुला पाचशे दिलेत मी पाचशे.
तुम्हाला काय करायचं? मी आहे ना, नामे असल्यावर कशीच काळजी करायची नाही.
हा
मागून या.
मागून ये. चल चल चल, मी आहे ना, मी आहे.
नामे असल्यावर संपतराव घाबरायचं नाही. काय करायचं नाही?
नाही घाबरायचं नाही अजिबात.
चला.
चल.
राम राम पाटील.
राम राम.
राम राम पाटील.
अरे पेताळ नाम्या सांगत्या, काय भानगड आहे?
अतिशय महत्वाचं काम घेऊन तुमच्याकडे आलेलो आहे.
महत्वाचं आहे का? बस मग खाली.
त्याच काय आहे पाटील,
बोल.
माझा एक मित्र मुंबईला आहे आणि त्यांनी मला सांगितलंय की आपल्याकडं इथं जेव्हा तो आला होता ना, उकिरडे वस्तीवर त्यांनी झाड बघितलं, सरस्वतीबाईच्या दारासमोर ते झाड आहे.
हा हा उकिरडे वस्ती तर हा
हा
ते झाड, त्या झाडापासून तेल तयार होतोय आणि मुंबईला खूप मोठ्या किमतीने विकतोय ते.
हा असं
पण ते झाड सरस्वतीबाई तोडू देत नाही.
का?
ती म्हणते कोणी येऊ दे, अजिबात झाडाला हात लावू देणार नाही. पाटील येऊ दे ना तर कोणी येऊ दे, फौजदार येऊ दे.
फौजदारी येऊन दे.
अरे पाटलाची काय धरारा ते अजून माहित नाही.
तीन गावात दर असलेला पाटलाला त्याने असं झुरळासारखं केलं, झुरळ.
नाम्या फौजदारी जिभेला आवर घाल.
हा, मी कुठं म्हणतो तेव्हा अहो ते सरस्वती बाई म्हणत होती,
हा
हा,
कुठला पाटील आणि कुठला काय
होय
मोजीत नाही, मोजीत नाही म्हणले.
मोजीत अजिबात.
हा,
प्रकाश
तुम्ही एकदाच सावरात एकदा एकदा तुमचा हिसका दाखवा, मग बघा कस काय ते झाड आपण तोडू आणि तसं तेल बनवून पाटू परदेशात
आईला
लय पैसे होत्या पाटील, लय पैसे,
लय चिकणार, एवढं पैसे मिळते बघा.
होय
लय पैसे, हा लय पैसे भेटतात बघा, बक्कळ पैसा भेटेल बघा पाटील.
म्हातारी मला असं बोलले
खरंच पाटील.
झुराळ झुराळ म्हणजे पाटील म्हणजे झुराळ
मायरे सुद्धा तीन गावात अजून वर तोंड करत ताकद नाही कोणाची, आणि म्हातारी आपल्याला असं बोलले.
तर काय हो, ह्या कारणाने ऐकलो ऐकू वाटत नव्हतं पाटील.
माझ्या माझ्या समोर म्हणली, माझ्या माझ्या समोर म्हणली, म्हणली पाटील येऊ नाही तर फौजदार येऊ, मोजीत नाही.
काय काय तू तिच्या शेजारी राहतो ना, मग सुकाळीच्या तुझं काहीतरी असेल मग मुदाम सांगा आला मला.
हा हा, अहो माझ्या
तुम्ही काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, नाही तर आपलं नाक खाली जाईल.
हा पाटील झाड का नाही ते मुळापासून तोडाय पाहिजे बघा.
मुळ नाही त्याचा आता कण सुद्धा ठेवणार नाही.
हा
पाटलाशी पंगा घेतलाय म्हातारीने, पाटलाचा हिसका दाखवलाच पाहिजे तिला.
दाखवाच दाखवाच तुम्ही एकदा.
आम्ही तू काय करू नको, दाखवतोच माझा हिसका. संप्या
दाखवाच पाटील, दाखवाच एकदा.
चला काट्या कुराट्या घेऊन चला पुढे.
अहो तीन गावात तीन गावात
तीन गावात अजून कोणाचे वरमान करून बघायला सुद्धा ताकद नाही माझ्या. ती सरस्वती बाई या पाटलाला झोरा म्हणली, झोरा.
नाही तर काय, अतिशय मामूली झुराळ म्हणजे मामूली
नामे काही म्हणून दे, पण तुझं थोबाडलं वाचायला लागलं बरं का.
मामूली झुराळ म्हणजे
हीच आता बोल नको ही शब्द परत.
कोणतं
हा
हा
मामूली झुराळ.
झुरळ म्हणली, झुरळ माझ्या समोर म्हणली माझ्या. अहो ती म्हणली पाटील येऊ दे नाही तर फौजदार येऊ दे नाही तर कुठला राजा येऊ दे, पण घाबरत नाही म्हणली मी.
असं
आडवी हट्टी बाया बघा.
संप्या साध्याला महाद्याला तुक्याला दाद्याला सगळ्यांना कुराडी कोयती काय असेल ती हात्याला काढा म्हणून बाहेर.
हा बर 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 पाटील, बर
इतकं तुकडं करायचं म्हातारीला, एक तुकडा हातात सुद्धा आला नाही, इतकं बारीक तुकडा करायचं.
बर बर पाटील, बर बर.
पाटलाशी पंगा घेतला तिनं. पाटील म्हणतात जालिंदर पाटील, पाटील अरे जमीन वाटील पण देहच गाठील, त्याला म्हणतात जालिंदर पाटील. संप्या लाग का आम्हाला बघू त्या म्हातारीकडे.
हा बर बर बर
आता असं जातो आणि माणसं गोळा करून आणतो.
ए, चला रे. अरे जालिंदर पाटील म्हणतात मला, जालिंदर. अ, माणसं तोडल्यात माणसं. झाड काय चीज आहे? चला, तुकडं तुकडं करतो झाडाचं.
कोणी आडवं आलं ना तरी झाड कायच राहत नाही.
हो पाटील.
संप्या, हे झाड आहे का?
हा, हे झाड आहे ते पाटील.
संप्या, पहिला मान तुझा. झालं कुऱ्हाड झाडावरती.
झाड तोडायचं नाही. मावत्यात मी त्या झाडावर जगते, हे झाड तोडायचं नाही. मी सांगते, नाही तर मी आत्महत्या करीन. ए, डोळ्या तोडू नको माझं झाड तोडू नको ना. ए, मुर्दिया, तुझा किरडीचा बांबू हसायला तुझा डोलिया. ह्या झाडाला अजिबात तोडायचं नाही. ह्या झाडाला तोडायच्या ऐवजी सरस्वतीबाईला तोडायचं. ही झाड माझं सत्व जीवन आहे. मी झाड तोडू देणार नाही. झाडच काय, ह्या झाडाचा पाला सुद्धा तोडू देणार नाही. ही सरस्वतीबाई, ही झाड माझं लेकरू आहे. ह्या झाडावर मी माणसं जगवते, लेकरं बाळ जगवते. ही झाड मी मुळीच तोडू देणार नाही. काय तुमचं म्हणणं आहे? पाटील येऊ नाही तर राजा येऊ नाही तर फौजदार येऊ.
पाटील तर पाटील आहे पाटील. सारी जमीन वाटील पण आपलं ध्येय गाठील.
पाटील लय माणसं तोडलेत काय?
हा.
जात जात झाड तोडून दाखवा.
अरे पाटला सबूत अजून कुणी मोडलं नाही आणि म्हातारी आडवी आली.
ए समर्थ स्वामी, बघा आता ह्यांच्याकडे.
हवा चालू दे.
झाड तोडू नका माझं. माझं लेकरू आहे की. झाड तोडू नका. ए, झाड तोडू नका, माझं लेकरू आहे, माझं लेकरू आहे.
म्हातारे गप.
सोडा, माझं झाड तोडू नका. अरे माझं लेकरू आहे ना, लेकरू आहे ना माझं.
अरे बापरे, त्याच्यातनं रक्त बाहेर आले. होय होय दादा.
बापू बघ रे बापू. अरे काय रे बापू सांगते. अरे बघ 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 काय बघ रे.
वाचला माझा लेकरू, वाचला माझा लेकरू, वाचला. बरं झालं तुम्ही लवकर घेऊन आला, नाही तर ही काळी रक्तात उतरली असती. बरं का मावशी, कळालं ना? ही औषध बाळाला दोन दिवस तीन दिवस पाजा, पाण्यात हात नाही घालता ही पाणी उकळून पियाला द्यायचं फुलपात्र भर. आणि कुणाची गंडादुरी करायची नाही, देवऋषाकडे जायचं नाही, कुणाचा उतारा पातारा करायचा नाही, तुमच्या बाळाला बरं वाटत.
सरस्वतीबाई, तुम्हाला पाटलाच्या वाड्यावर निरोप आहे. ल माझा नातू तब्येत बरी नव्हती, त्यांच्या ती पाल्याने औषधाने शिजवून पाजला, तीन दिवस नीट झाला. तुम्हाला निरोप पाठवलाय की त्यांना पाठवून द्या वाड्यावर.
आता कळाली का माझी पाटलाला किंमत? मी करते बरं मी पाटलाचं पोरग, त्याला आता शिक माझी किंमत कळाली. त्या मनात काही भेदभाव नाही. पाटलाने जरी आणलं माझं झाड तोडायला तरी माझ्या मनात काही कुर्द नाही. मी
अहो सरस्वती बाई, माझ्या लेकराला वाचव, लय बेसूत पडलं, काय कळा नाही हो. चल लवकर हो, काय मला काय कळा नाही.
हा होय, तुमच्या लेकराला वाचविते मी.
इकडे एक लेकरू आहे माझं,
माणूस की नाही मी सोडलेली, मी तुमच्या बाळाला वाचविते.
वाचव वाचव.
कुठे तुमचं बाळ?
हाय आतमध्ये, चला चला. बघा हो, काय झालं?
या बाळाला हा हा पाला न्यायचा आणि ह्यो उकळात कुटायचा आणि उकळून त्याला तीन दिवस पाजायचा.
अहो मग हा हा बर होईल ना?
तुमचं बाळ वक्य होईल, तुमच्या बाळाला बरं वाटल.
अहो
टेन्शन घेऊ नका, तुमचं बाळ चांगलं होईल. एवढी माणुसकी मी सोडलेली नाही.
बर बर,
तुम्ही कुऱ्हाड घेऊन झाड तोडा, माझं झाड तोडाय पळाला.
चुकलं माझं, माझं चुकलं हो, माझं चुकलं.
माझं झाड तिलाही जीवाचं आहे, तसं माझं ही बचाड बी जीवाचं आहे.
नाही नाही, माझं लय चुकलं. आता असं चूक करणार नाही मी.
माफ करा आता. हा नाही, हा मग आता हा नाही नाही, मी नाही ना माणुसकी सोडलेली.
मला लय अहंकार होता, पण माझा सारा अहंकार आज संपला.
तुम्ही जरी लय पळत आला असला कुऱ्हाड घेऊन तरी मी नाही माणुसकी सोडलेली.
नाही नाही नाही, चुकलं माझं, चुकलं, मला माफ करा.
हा
मला.
पाटील, असं एक बी झाड नाही आणि त्यात औषधाचा गुणधर्म नाही. असा एक बी माणूस नाही, एक का होईना चांगला गुण नाही, असा एक बी शब्द नाही, त्यात मंत्राची ताकद नाही. झाड तोडण्यापेक्षा झाड लावायला शिका.
सरस्वतीबाई, तुम्ही माझं डोळं उघडलं बघा. अहो, तुकाराम महाराजांनी तेव्हा सांगितलं होतं वृक्षवल्ली आम्हा सोयरे, पण मला लय अहंकार झाला होता बघा. मला माणसं कळत नव्हती, मला झाडं कळत नव्हती, मला जनावर पक्षी कळत नव्हते हो. पण आज तुम्ही मला दाखवून दिलं की झाडामध्ये किती ताकद असते, झाडामध्ये किती गुणधर्म असतात, माणसानं कसं जगायचं असतं. भविष्यामध्ये जर माणुसकी टिकवायची असेल, माणसाचा धर्म जर टिकवायचा असेल तर आपल्याला झाडं लावावं लागतील. इथून पुढे हा पाटील शपथ घेतो की या गावामध्ये एक सुद्धा झाड तोडलं जाणार नाही आणि प्रत्येकाला झाड लावायला सांगणार, कारण झाड आपला श्वास आहे, झाड आपले आस आहे आणि झाड हे आपलं जीवन आहे. आज माझ्या लेकराला तुम्ही वाचवलं, मी आता झाड वाचवीन. लय उपकार झाले.